जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. सुख घ्या सुख, सुख घ्या सुख, तुमचं दुःख द्या आणि सुख घ्या.
बंपर दिवाळी ऑफर, एका सुखाबरोबर दुसरं सुख free
Free free free.
free free free.
सगळे बेवडे बाहेर मोकाट फिरायला लागले की काय बापा?
अहो ताई, सुख घ्या सुख, स्वस्त सुंदर टिकाऊ सुख. नाही मिळालं तर पैसे परत, गॅरंटी आपली, सुख तुमचं.
आओ ले जाओ,
भगवान देता है तो छप्पर फाड के देता है.
छप्पर फाड़ के देता है.
कोण आहे? वेड्यांचं इस्पिताल इकडं नाही.
अहो ताई, सुख घ्या की थोडं. अहो स्वस्त विकतोय, बघा तर खरं.
अहो बघा तर खरं.
काय येड का रे तू? काय बी नग मला आगे जाऊ भैया.
ओ ताई ताई, अहो भिकारी नाही हो आम्ही, आम्ही सुख विकणारे आहोत.
नग मला काय.
मला माहित होतं ताई, तूच माझी बोहणी करणार.
अरे काय असं आत घुसतोय आणि काय ऐकतोय? सुख काय भांडी हायत का साबण?